जून महिना सुरू झाला की पावसाळ्यालाही सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतं ते अगदी वटपौर्णिमेचं. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व देखील आहे. यंदाची वटपौर्णिमा 21 जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थनाही करतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया की यंदा वटपौर्णिमा नेमकी कधी आहे, याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि या व्रताचं महत्त्व काय असणार आहे. वटपौर्णिमा 2024ची तिथी. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजेच 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपेल. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त काय? वडाच्या झाडाला पूजण्यासाठी 21 जूनला सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत हा वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त असणार आहे. विवाहित महिला वडाच्या झाडाला का पूजतात? तर पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचेच सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचं व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया व्रत करतात. vat savitri व्रताचे महत्त्व काय? तर vat savitri व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसंच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलंय. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.